महामार्गावरील स्वागत कमानी पुन्हा उभारण्यासाठी व समस्या सोडण्यासाठी स्वराज्य आग्रही. स्वराज्य पक्ष नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख उमेश शिंदे यांच्यासह शिष्टमंडळाने राष्ट्रीय महामार्ग रुंदीकरणात काढलेले प्रवेशद्वार पुन्हा उभारणे व महामार्गाच्या विविध समस्याबाबत व्ही एस साळुंखे साहेब, अधीक्षक अभियंता, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण नाशिक यांना निवेदन देण्यात आले. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने आडगाव शिवारात राजमाता जिजाऊसाहेब प्रवेशद्वार, विल्होळी येथे स्वर्गीय मीनाताई ठाकरे प्रवेशद्वार कमानी उभ्या करण्यात आल्या होत्या. परंतु महामार्गाचे रुंदीकरणाचे काम हाती घेतले असता त्या पाळण्यात आल्या. नाशिक पुण्यनगरीत पोहोचल्याची चाहूल निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाची भूमिका पार पाडत होत्या. मागण्या मान्य न झाल्यास न्हाईला जाब विचारण्यासाठी स्थानिक ग्रामस्थ नागरिकांना देऊन घेऊन मोर्चा आणण्यात येईल असा इशारा देण्यात आला. तसेच महामार्गाच्या समस्या स्वराज्य पक्षाच्या वतीने मांडण्यात आल्या. यावेळी उमेश शिंदे, स्वराज्य पक्ष नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख रोशन खैरे, महानगर प्रमुख विजय खरजूल, शेतकरी आघाडी जिल्हा प्रमुख सागर पवार, विद्यार्थी आघाडी प्रमुख नितीन पाटील, युवक महानगर प्रमुख संदीप आवारे, जिल्हा संघटक महिला आघाडीच्या वतीने रेखा जाधव, रागिणी आहेर आदी उपस्थित होत्या. नाशिक तेज डिजिटलसाठी मुख्य संपादक सुदाम हडदे, नाशिक.